हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे हरवलेलं खरं सौंदर्य. गावापासून थोडं लांब असलेलं जोशी कुटुंबाचं जुनं घर. पिढ्यानपिढ्या चालत आलेलं ऐश्वर्य, घरातल्या भिंतीवर लटकलेली जुन्या काळाची चित्रं, कपाटात जपलेले दागिने आणि त्यातलं सर्वात मौल्यवान मानलं जाणारं एक पाचूच्या दगडाचा हार. सर्वांना खात्री होती की तो हार लाखो रुपयांचा आहे, कारण तो एका राजघराण्यातून जोशी घराण्यात आला होता. पण एके दिवशी जेव्हा तो हार तज्ज्ञाकडे तपासणीसाठी गेला, तेव्हा सगळ्यांचा विश्वास डळमळून गेला. कारण तो हार नकली होता. मग खरं काय आणि खरा हार कुठे गेला? ही कथा त्याच रहस्याचा शोध घेणारी आहे. जोशी कुटुंब शहरात मोठं नावाजलेलं होतं, पण गावातलं त्यांचं पूर्वजांचं घर तितकंच गूढ वाटायचं. भिंतीवर जुनी चित्रं, लाकडी कपाट, मोठं देवघर आणि हवेशीर मोठं अंगण. आजोबा गणेशराव नेहमी म्हणायचे, "हा पाचूचा हार आमच्या घराची शान आहे. हा आमच्या पुरख्यांनी जपलेला वारसा आहे. तोच आमच्या सगळ्यांना जोडून ठेवतो." घरातल्या मंडळींना त्या हाराबद्दल नेहमी अभिमान वाटत होता. पाहुणे आले की त्यांना तो हार दाखवायचा. एकदा शहरात एक मोठं प्रदर्शन लागलं. तिथं खूप मौल्यवान दागिने आणि जुन्या काळचे संग्रहित वस्तू दाखवले जात होते. जोशींचा नातू आदित्य म्हणाला, "आपला हार का नाही नेऊ? प्रदर्शनात दाखवला की आपल्यालाही ओळख मिळेल." घरच्यांना वाटलं, कल्पना वाईट नाही. मग हार घेतला गेला आणि तज्ज्ञाकडे तपासणीसाठी दिला. तज्ज्ञांनी काही मिनिटं तपासलं आणि त्यांनी ज्या थंड स्वरात सत्य सांगितलं, त्याने सगळे हादरले. "हा हार खरा नाही. हा नकली आहे. खूप वर्षांपूर्वी एखाद्या कारागिराने हुबेहूब नक्कल तयार केली आहे. खरं पाचूची माळ इथे नाही." घरच्यांचे डोळे विस्फारले. नकली? मग खरं कुठे? त्या दिवशी जोशीवाड्यात शांतता पसरली. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न, खरा दागिना कुठं गायब झाला? आजीने आठवलं, गणपतरावांच्या काळात एकदा घरात चोरी झाली होती. पण तेव्हा सांगितलं गेलं की काहीही चोरलं गेलं नाही. कदाचित त्याच वेळी काहीतरी झालं असावं. तरुणाईतल्या श्रेया म्हणाली, कदाचित कुणीतरी आपल्याच घरातून हार बदलला असेल, नकली ठेवून खरं गायब केलं असेल. सगळ्यांची नजर एकमेकांकडे वळली. संशय घरातच फिरू लागला.
आदित्य एके रात्री जुने कपाट चाळत होता. त्याला आजोबांची वही सापडली. त्यात काही नोंदी होत्या. त्यात लिहिलं होतं, खरं सौंदर्य सुरक्षित ठेवलं आहे, पण कुणाला सांगू नये, कारण लोभ माणसाला पाप करायला लावतो. आदित्यच्या मनात प्रश्नच प्रश्न उभे राहिले. खरं सौंदर्य म्हणजे हारच असावा, पण तो कुठं ठेवला? घरातल्या देवघरात एक जुनं चित्र होतं, देवीचं चित्र. ते नेहमीच तिथं लावलेलं होतं. आदित्यने त्याच्याकडे बारकाईने पाहिलं. चित्र थोडं हलकं झालेलं जाणवलं. त्याने हळूच मागचा बोर्ड उचलला आणि त्यात एक लहान कप्पा दिसला. त्या कप्प्यातून एक छोटं पेटीचा डबा बाहेर आला. त्यात लिहिलं होतं, सत्य शोधणाऱ्याला खरं सौंदर्य मिळेल. आणि आत होता तोच खरा पाचूचा हार. आदित्यने तो हार घरच्यांना दाखवला. सगळ्यांचे डोळे विस्फारले. खरं सौंदर्य त्यांच्याच घरात होतं. आजी डोळे पुसत म्हणाली, गणेशरावांनी बरोबर केलं. त्यांनी खरा हार लपवला, कारण त्यांना माहीत होतं की एके दिवशी लोक लोभाने त्याला विकायचा प्रयत्न करतील. नकली हार ठेवला, जेणेकरून घराचं खरं रत्न सुरक्षित राहील. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. आदित्यने हार पुन्हा त्या कप्प्यात ठेवला आणि म्हणाला, हा हार विकण्यासाठी नाही, हा आपला वारसा आहे. पण खरं सौंदर्य या पाचूमध्ये नाही, तर आपल्याला जोडणाऱ्या विश्वासात आहे. घरच्यांनी मान डोलावली. सत्य समोर आलं, पण त्याहून मोठं सत्य असं की विश्वास, नातं आणि प्रेमाचा खरा खजिना आहे.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.